आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीत न लढता सोबळावर लढवणं असं म्हणणाऱ्या नेत्यांची वक्तव्य म्हणजे अपरिपक्वपणाचं लक्षण आहे असे खडे बोल महायुतीतील नेत्यांना संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सुनावलेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत राजकीय पक्ष राज्याचा एक निर्णय कधीच करत नाही स्थानिक पातळीवर संबंधित शहरामध्ये कुणाचं किती काम आहे यावरून निर्णय घेतले जात असतात पण सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर प्रभाग रचना नव्यानं होईल त्यानंतरच निवडणुकीबाबत निर्णय होतील तसेच माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वडिलांच्या दुःखद निधनानंतर परिचारक यांच्या सांत्वन भेटीसाठी मंत्री चंद्रकांत पाटील पंढरपुरामध्ये आले होते यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे खूपच तेवढ्या प्रश्नावर बोलायचं झालं तर हे खूप प्री मॅच्युअर्ड म्हणतात तर इंग्लिश मध्ये खूपच आधी होईल याचं कारण अजूनही सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागायचा आहे सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागल्यानंतर प्रभागरचना लोकसंख्या मतदार मतदारसंघाची पुनर्रचना असे सगळं होईल पुन्हा तो निर्णय स्टेट वाईज होईल का सिटी वाईज होईल तो सिटी वाईज होईल ना स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या बाबतीमध्ये सगळ्या पार्ट्या वर्षानुवर्ष एक राज्याचा निर्णय करत नाहीत तो राज्याचा निर्णय करता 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 कॉमन होऊ शकतो पण हो तो बऱ्याच वेळेला त्या त्या शहर शहरामध्ये कोणाचं काम जास्त आहे याच्यावर होतो मग कोणाला किती शीश हे कोणाची किती ताकद यावं ठरतं पण आता बोलणं हे अगदी अगदी जपलं तुम्ही प्रश्न विचारला आहे मी काहीतरी उत्तर द्यायचं असेल सरदार मोठमोठे मुड़ नेते याच्यावर वक्तव्य द्यायला बरोबर देऊच नाही माझं म्हणणं मा की असं म आत्ता काही स्टेटमेंट करू नये असं माझं मत आहे पण नेतेच तुम्ही म्हणता तसे इतके मोठमोठे आहेत <laughs> <laughs> त्यानं मी मार्गदर्शन काय करणार हेच त्याचं उत्तर हे खरं उत्तर आहे मला बरं उत्तर कधी देता येत नाही खरं उत्तर देता येतं ते खरं उत्तर हेच आहे की जेव्हा केव्हा निवडणुका घोषित होतील त्यातली अनिश्चितता इतकी आहे कारण आपल्या हातातच नाही सुप्रीम कोर्टच्या हातात आहे ती अनिश्चितता संपल्यानंतर त्यावेळची परिस्थिती पक्षांची आपापली स्थिती यावर निर्णय होईल धनंजय मुंडेमुळे जे अडचणी येत आहेत त्याबाबत काय तुम्ही ज्येष्ठ आहेत दादा म्हणजे कशामुळं काय ते काय बोल